नमस्कार मंडळी, तर प्रत्येकाच्या घरात कोबीची भाजी, कोबीचा पराठा, कोबीचे मंचुरियन नेहमीच बनवले जातात. पण आज आपण ह्या सगळ्या पदार्थांपासून कोबीचा वेगळा हटके असा पदार्थ बनवतोय. घरात सगळेच अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी अर्धा गड्डा कोबी घेतलेला आहे. हे बघा, तर वजनी म्हणाल हा साधारण 250 ग्रॅम कोबी मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर कोबी मी स्वच्छ धुवून घेतलाय. तर सर्वात अगोदर कोबी आपण किसून घेऊया. तर ह्या मोठ्या किसणीच्या साहाय्याने हा कोबी मी किसून घेतेय. कोबी आपला किसून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी आपण ह्याला बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 मिरच्या घालायच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे. नंतर याला झाकण लावून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे किसलेल्या कोबीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया 1 वाटी बारीक चिरलेली मेथी. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक किसलेलं गाजर यामध्ये घालूया. तर सर्वात अगोदर आपल्याला हे घातलेलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही पिठं घालून घेऊया. 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धी वाटी पोहे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत यामध्ये घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार करण्यासाठी यामध्ये ना मी एक थेंबरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. कोबी आणि भाज्यांना जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे ताटामध्ये थापून घेऊया. त्यासाठी इथं मी ताट घेतलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण ताटाला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय.
ताटाला आपल्या तेल लावून झालं की यावर ना थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने यावर टाकून घेऊया. आता तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालूया आणि छान असं थापून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं थापून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. तर आपलं हे मिश्रण ताटामध्ये छान असं एकसारखं थापून झालं की यावर देखील आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. त्यानंतर घातलेले तीळ आपल्याला चांगले असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पडणार नाहीत. तर आपण आता हे मिश्रण वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये मी ना अशी रिंग ठेवून घेतेय. त्यानंतर हे मिश्रणाचं ताट आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचंय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. 15 ते 20 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही मिश्रण चिटकत नाहीये, म्हणजे आपलं हे मिश्रण चांगलं वाफवून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा वड्या आपल्या निघालेल्या आहेत, कुठेही ताटाला चिकटलेल्या नाहीयेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. हे बघा, तर इथे आपल्या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडी सोडून तळून घ्यायची आहे.
वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्या आलटीपलटी करत सगळ्या बाजूने छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेतेय. तर इथे आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकताय वडी छान अशी वरनं कुरकुरीत झालेली आहे. वडी मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, आतमधनं छान अशी मौसूद झालेली आहे, चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.